नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला स्पष्ट बहुमत मिळाल्याने या विजयाचा जल्लोष भाजपा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने साजरा करण्यात आला. जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून एकमेकास पेढे भरून बिहार विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या समवेत जिल्हा पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बिहारमध्ये जो अभूतपूर्व असा विजय मिळवलेला आहे, त्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी सगळे आपले कार्यकर्ते जमलेले आहेत. मी सगळ्या कार्यकर्ते बंधू भगिनींचं या ठिकाणी मनापासून कौतुक करेन. ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षांची त्या ठिकाणी जेव्हा विजय मिळवला जातो, त्या त्या वेळेला त्या विजयाचा साक्षीदार ठरण्याच्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी जल्लोष करतो. प्रत्येक राज्यामध्ये ज्या ज्या वेळेला सत्ता आली त्यांचा त्यांचा ह्याच आपल्या शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आम्ही या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. मी सर्वप्रथम आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं खास करून अभिनंदन करेन. त्यानंतर आमचे चाणक्य केंद्रीय गृहमंत्री सन्मान्य अमितजी शाह साहेब यांचं देखील अभिनंदन करेन. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. तर त्यांच्या मदतीनं, त्यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये त्या ठिकाणी एवढा मोठा विजय मिळवलेला आहे.
आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी डबल इंजिनच्या स्वरूपामध्ये आपले बिहारचे मुख्यमंत्री सन्मान्य नितीश बाबूजी यांना ज्या पद्धतीनं मदत केली, ज्या पद्धतीनं त्यांना रसद पुरवली गेली, ज्या पद्धतीनं विकासासाठी अनेक योजना त्यांच्याकडे दिल्या आणि त्याचाच परिणाम म्हणून बिहारी जनतेनं आज या ठिकाणी संपूर्ण बिहारमध्ये त्या ठिकाणी जे भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले काँग्रेस होतं त्यांचा देशामधून नायनाट करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी बिहारमधून तो सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. अशाच पद्धतीनं त्या आपल्या नरेंद्र मोदीजींनी जो देशभर त्या ठिकाणी काम केलेलं आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जे काम त्यांनी केलेलं आहे, देश पातळीवर राष्ट्रहिताचे जे त्या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयावर शिक्कामोर्तब या ठिकाणी आमच्या बिहारच्या जनतेनं केलेला आहे. RJD सारखा भ्रष्टाचारी पक्ष ज्यांनी त्या ठिकाणी सगळ्या अतिरेक्यांना पोचले, अशा पद्धतीच्या RJDचा देखील त्या ठिकाणी सुपडा साफ करण्याचं काम आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आमचे नितीश बाबूजी आणि संपूर्ण त्यांच्या घटक पक्षाने त्या ठिकाणी केलेले आहे. ही कामगिरी साधी सोपी नाही. ही कामगिरी ही त्या ठिकाणी आपल्या संघटनात्मक रचनेची देखील आहे. आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह साहेब यांनी बूथ पातळीवरून त्या ठिकाणी संघटनात्मक रचना तयार केलेली आहे. ती संघटनात्मक रचना बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, त्यानंतर वार्ड अध्यक्ष, त्याच्यानंतर मंडळ अध्यक्ष अशी रचना आहे. या रचनेमध्ये दर 2-4 दिवसानंतर आम्ही मतदार यादीचा अभ्यास करतो, मतदारांवर लक्ष ठेवतो, त्यांच्याशी संपर्क साधतो, त्यांच्या अडीअडचणींना सामोरे जातो, त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढतो. अशा पद्धतीनं प्रत्यक्षात मतदारांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम आमची संघटनात्मक रचना करते आणि संघटनात्मक रचना ज्यांनी केली त्यांचा हा विजय आहे, जनतेचा विजय आहे. कारण आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्यावेळी दुसऱ्या टर्ममध्ये त्या ठिकाणी पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती झाली त्यावेळेला त्यांनी पहिल्या भाषणामध्ये पहिला अभिनंदन कोणाचं केलं असेल तर बूथ अध्यक्षांचं केलं. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असा आहे, विकासाबरोबर त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याचा देखील त्या ठिकाणी बळ दिलं, सामान्य कार्यकर्ता देखील त्या ठिकाणी सक्षमपणे उभा राहिला आणि म्हणून आज बिहारी जनतेच्या माध्यमातून बिहारमध्ये कधी नव्हे तेवढं त्या ठिकाणी विजय त्या मिळवलेला आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे केंद्रीय गृहमंत्री आणि आमचे चाणक्य सन्मान्य अमितभाई शहा, आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन करेन, सगळ्या त्या ठिकाणी कौतुक करेन, बिहारी जनतेचं अभिनंदन करेन आणि त्यांना मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देईन. अशाच पद्धतीनं डबल इंजिनचं सरकार पुढे जाईल, बिहारी जनतेला त्या ठिकाणी विकास आणि विकासच यापुढे त्या ठिकाणी मिळेल. महाराष्ट्रामध्ये बिहारच्या बरोबरच या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील प्रचंड कामं केलेली आहेत. सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कामं केलेली आहेत. प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल केलेलं आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळं प्रत्येक जनतेचं त्या ठिकाणी जीवनमान उंचावण्याचं काम केलेलं आहे, महिला भगिनींचं जीवनमान उंचावण्याचं काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी जी कामं त्या ठिकाणी प्रचंड केलेली आहेत, प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. अरे 75 वर्षात ज्यांच्या घरात पाणी नव्हतं गेलं त्यांच्या घरात पाणी पोहोचवण्याचं काम आपले देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. आपण पंतप्रधान आवास योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, DBT सारखी योजना त्यांच्या खात्यावर येते. अशा अनेक योजना ज्या योजनांमुळं महाराष्ट्रामध्ये ट्रिपल इंजिन म्हणजे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्ष जिंकेल एवढा विश्वास आम्हाला आहे.
बिहारप्रमाणेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य निवडणुकीत नवी मुंबई महापालिकेतही भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास यावेळी उपस्थित माजी लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
आज बिहार में कमाल का धमाल हो गया. महाराष्ट्र का वाशी जो प्रांत में हम लोग सब बीजेपी कार्यकर्ता जो इधर इकट्ठा होके आज भारत भारत देश का पंतप्रधान नरेंद्र मोदी जी का और भारत देश का जो होम मिनिस्टर चाणक्य नीति से जो इलेक्शन लड़ा जो अमित शाह ने और जो नीतीश कुमार का हम लोग बधाई देने के लिए इधर इकट्ठा होके बिहार जनते का हम लोग धन्यवाद करता हूँ. अभी आने वाले दिन में नवी मुंबई में नगर पालिका इलेक्शन होने वाला है. इधर भी अपना जो जनता भारतीय जनता पार्टी को जो इलेक्शन का वोटिंग करके इधर भारतीय जनता पार्टी के महापौर बैठा के
ज्यांनी वोट चोरी वोट चोरी केलं त्यांचा जनतेनेच, बिहारच्या जनतेनेच भुईसपाट करून टाकलं आणि बिहारमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे प्रभारी विनोद तावडे यांच्या नेतृत्वाखाली बिहारी जनतेने आज एक इतिहास घडवला. आज आम्हाला आता आनंद होतोय की हाच विजय आमच्या नवी मुंबईच्या महापालिकेमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आमचे स्थानिक नेते, लोकनेते, वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली वन साइड विजय होईल महापालिकेमध्ये.
आज बिहार की ऐतिहासिक जीत है. हमारे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी में हर एक वर्ग ने जो विश्वास है, उस विश्वास का ही परिणाम है. आप देखेंगे कि इस चुनाव में एक बहुत बड़ी चीज़ हुई, MY factor का मीनिंग ही बदल गई. आज जिस प्रकार से इतनी भरी तादाद में महिला और युवा आकर वोट दिए, उसी का परिणाम है कि आज भाजपा विधानसभा में 202 सीट लेने में कामयाब हुई. और दूसरी तरफ देखेंगे, जिन लोगों ने भी अपने चाहे किसी के भी माँ का, राहुल गांधी ने प्रधानमंत्री मोदी जी के मतलब कि माँ का अपमान किया, छठी मैया का अपमान किया, ये छठी मैया का उनको श्राप है कि आज उनके 3-4 सीट पर अपना सिमट गए. इस मतलब कि जो, और आप देखेंगे एक पूरा टीम वर्क था, चाहे भाजपा के अपना देवेंद्र फडणवीस जी हो, चाहे अमित शाह जी हो, चाहे कोई भी नेता हो, चाहे कोई भी आम विधायक या सांसद गया, उसने ये नहीं देखा कि कैंडिडेट भाजपा का है कि जेडीयू का है कि चिराग पासवान का है. सभी लोग ने मिलकर यहाँ पर मतलब एनडीए को जिताना है. इस मिलजुल कर जो एफर्ट अपना टीम वर्क था, वो टीम का ये परिणाम है. और ये परिणाम आप आने वाले महानगर पालिका में भी देखेंगे कि यहाँ भी एक टीम के साथ सभी लोग काम करेंगे और नगर पालिका पर कमल खिलेगा.
जल्लोष साजरा करण्याचं म्हणजे आम्हाला माहीतच होतं की विजय आपलाच आहे, त्यामुळे जल्लोष हा आम्हाला करायचाच होता. आणि हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. महानगरपालिकेचा पण विजय आमचाच आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेवर कमळच फुलणार, त्या भारतीय जनता पार्टीचा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.